जय महाराष्ट्र मंडळी, आज आपण वेगळ्या विषयावर भेटणार आहोत, तो म्हणजे शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील 30 वर्षातील राजकीय घडामोडीचा आढावा. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघ हा दोन तालुक्यातील एकत्रित गावांचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाची पुनर्रचना ही 2002 साली करण्यात आली. या मतदारसंघाची भौगोलिक ओळख म्हणजे या मतदारसंघातील 70% भाग हा दुष्काळी पट्ट्यातला आहे. तसंच या दोन्ही तालुक्यातील नेतृत्वाला स्वातंत्र्य चळवळीतील कार्यकर्त्यांचा राजकीय वारसा लाभलेला आहे. जशी मतदारसंघाची पुनर्रचना झाली तशी शेवगाव पाथर्डी मतदारसंघाची आमदारकी राजळे आणि घुले पाटील या दोनच घराण्यात राहिलेली आहे. पाथर्डी तालुक्याला तर बबनराव ढाकणे या व्यक्तीच्या रूपाने केंद्रीय ऊर्जा मंत्रिपद मिळालेलं होतं. 1998 ते 1999 ते 2004 मध्ये दगडू पाटील बडे हे आमदार राहिले. 1999च्या निवडणुकीत तत्कालीन उमेदवार राजीव राजळे यांचा 856 मतांनी पराभव झाला होता. 2004 मध्ये राजीव राजळे बहुमतांनी निवडून आले. त्यांची अभ्यासू आमदार म्हणून लवकरच ओळख झाली. 2009 मध्ये चंद्रशेखर घुले राष्ट्रवादीकडून आमदार झाले. 20,000 मतांनी ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांचा पराभव झाला. 2009च्या विधानसभा निवडणुकीत विजयी उमेदवार घुले यांना 81,890 मते पडली होती, तर ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांना 61,746 मते पडली होती आणि अपक्ष उमेदवार राजीव राजळे यांना 43,351 मते पडली होती. पुढे 2014च्या विधानसभा निवडणुकीच्या भाजपा उमेदवार मोनिका राजळे यांना 1,34,685 मते मिळाली, तर पराभूत माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांना 81,500 मते पडली होती. त्यावेळी ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करून चंद्रशेखर घुले यांना पाठिंबा दिला होता. नंतर 2019च्या निवडणुकीत लढत भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशीच झाली. भाजप उमेदवार विद्यमान आमदार मोनिका राजळे यांना 1,12,509 मते मिळाली, तर राष्ट्रवादीचे उमेदवार ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांना 98,215 मते मिळाली. ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांना 14,294 मतांनी पराभव पत्करावा लागला. याच निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार किसन चव्हाण यांना 9,500 मते मिळाली होती. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी काही दिवस बाकी आहेत. आता या मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार मोनिका राजळे यांनी उमेदवारी मिळवण्याची शक्यता नसल्याचं बोललं जात आहे. मात्र शरद पवार यांच्या राष्ट्रवादी गटाकडून ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. त्यांना यावेळेस पोषक राजकीय वातावरण असल्याची मतदारसंघात चर्चा आहे. मित्रांनो, तुमच्या मतदारसंघातील उमेदवाराबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून कळवा. तुमच्या तालुक्यातील आमदार कोण झाला पाहिजे आणि का झाला पाहिजे हे सुद्धा आम्हाला कमेंट करून कळवा. लवकरच भेटू पुन्हा एका नवीन मुद्द्यावर. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.